बघा, सकाळचा नाश्ता असला भारी बनवला आहे ना, 1-2 तास थांबले, फायनली माझं सगळं झालेले आहे. तर मला असं बाजरीच्या वगैरे भाकरी केलं ना खूप दाखवू वाटतं. तर चला तुम्हाला दाखवते. तर हे बघा, अशा मस्त मस्त आता थंडी चालू झाली ना, हे बघा अशा मस्त खमंग अशी कडक ठेवायला आहे बघा, ठेवली भाकरी एक लास्टची. आणि हे बघा बाजरीच्या भाकरी अशा मस्त, हे बघा अशा बाजरीच्या भाकरी पोरांसाठी चपात्या बनवल्यात. हे बघा एवढं चपात्या आम्ही डायरेक्ट जेवतो आणि नाश्ता नसतो आमचा, <laughs> कधी जरा असतो. आणि इकडे आहे अशी मस्त बघा मेथीची भाजी, ही आहे माझी फेवरेट फेवरेट, आज सगळं फेवरेट आहे बरं का माझं जेवण. आणि इकडे बघा मी हे बघा रात्री शाक भाजी बनवली होती, भोगीची भाजी असती ना ती बनवली होती. बाजरीच्या भाकरी एवढ्या भारी लागत होत्या, वाव. हे बघा असा काळा रस्सा झालेला मस्त, बघू शकता. भोगीची भाजी बाजरीच्या भाकरी बनवल्या होत्या रात्री, मग सकाळी पण म्हटलं हेच खायचं. तर चलो, कसं वाटलं माझं जेवण?